श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सद्गुरू आपल्याला दुःखातून कसे सोडवतात. सद्गुरू दुःखातून कसे सोडवतात? सद्गुरू हे केवळ एक व्यक्तिमत्व नसून ते एक प्रकाशस्तंभ आहेत. अंधारात भरकटलेल्या जीवासाठी शक्ती, आशा आणि मुक्ती यांचा संगम असतो. मनुष्यप्राणी दुःखात अडकलेला आहे. शरीराचं, मनाचं, संसाराचं, अपेक्षांचं, अपयशाचं दुःख आणि या साऱ्यांमधून तो स्वतःला सोडवू शकत नाही. पण जेव्हा सद्गुरूंचा कृपादृष्टीपात होतो, तेव्हा अंधार वितळतो आणि प्रकाश सापडतो. दुःखाचं खरं स्वरूप उलगडून दाखवतात. सद्गुरू आपल्याला सांगतात की दुःख हे बाहेरचं नसून आपल्या मनामध्ये आहे. अपेक्षा म्हणजे दुःखाचं बीज, अज्ञान म्हणजे त्याची जमीन. सद्गुरू हे अज्ञान दूर करतात आणि अंतर्मनात ज्ञानाचा दीप प्रज्वलित करतात. साक्षीभाव शिकवतात. जेव्हा काही वाईट घडतं, तेव्हा आपण त्यात पूर्णपणे गुंततो. पण सद्गुरू आपल्याला साक्षीभाव शिकवतात. घटना घडू दे, पण तू त्याचा साक्षी राहा. या साक्षीभावामुळे दुःखाचा भार हलका होतो, कारण आपण त्यात गुंतत नाही. नामस्मरणाची शक्ती देतात. सद्गुरू आपल्या कानावर ईश्वराचं नाम ठेवतात. राम, कृष्ण, दत्त, विठ्ठल नाम जो कोणतं असेल त्याचा जप हा मनाचं औषध आहे. नाम घ्या, मन थांबतं, मन थांबतं, दुःख ओसरतं. मनाची शुद्धी करतात. दुःखाचं मूळ आहे मनातील वासनांमध्ये, अहंकारामध्ये आणि अज्ञानामध्ये. सद्गुरूंच्या सहवासात, त्यांच्या शब्दांनी आणि संगतीने मन शुद्ध होतं. जेथे गुरूंचं वचन असतं, तेथे दुःख टिकत नाही. शरणागतीचा मार्ग दाखवतात. सद्गुरू सांगतात, तू तुझं काहीही करू शकत नाहीस, माझ्या पायावर टाक आणि निश्चिंत हो. शरणागती म्हणजे स्वतःचा भार गुरूच्या चरणी टाकणं. जेव्हा शरणागती येते, तेव्हा मन शांत होतं, कारण जबाबदारी गुरुकडे जाते. भक्ती म्हणजे काय हे शिकवतात. लोक देवाला फक्त संकटात आठवतात, पण सद्गुरू शिकवतात, भक्ती म्हणजे सौख्य किंवा दुःखासाठी नव्हे, भक्ती म्हणजे देवासाठी. जेव्हा अशी शुद्ध भक्ती मनात निर्माण होते, तेव्हा दुःख कमी जाणवतं, कारण मन ईश्वरात स्थिर होतं. दृष्टिकोनात परिवर्तन घडवतात. सद्गुरू आपल्याला सांगतात, प्रत्येक दुःख एक संदेश घेऊन येत आहे, तो समजून घे. त्यामुळे आपण दुःखाला शत्रू समजणं सोडतो आणि त्यातून शिकायला लागतो. हा बदलच आपल्याला दुःखमुक्त करतो. सद्गुरूंचं कार्य हे औषधासारखं आहे. ते तुमचं दुःख नाही घालवून टाकत, पण ते दुःख सहण्याचं सामर्थ्य, त्यापलीकडे पाहण्याची दृष्टी आणि त्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग देतात. त्यांचा सहवास, त्यांचं वचन, त्यांचं प्रेम आणि त्यांच्या चरणी असलेली श्रद्धा हेच आपल्याला खऱ्या अर्थाने दुःखमुक्त करतात. सद्गुरूंची कृपा म्हणजे दुःखावरची अंतिम मलम आहे. चला तर मग सद्गुरूंच्या चरणी शरण जाऊन त्यांच्या वचनात जीवनाचा अर्थ शोधूया. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा. तुम्हाला आलेला सद्गुरू कृपेचा अनुभव कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा.